नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मंगेश साबळे हे जालना लोकसभा उमेदवारीसाठी तयार झालेले आहेत, ते अर्ज भरणार आहेत. मंगेश साबळे यांनी त्यांच्या फेसबुक वॉलवरती आज एक रील पोस्ट केली आणि त्या रीलमध्ये त्यांनी असं लिहिलं आहे की आता सुरुवात झालेली आहे. तर मंडळी, मंगेश साबळे यांच्याशी बातचीत करत असताना आम्ही काही गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस ते फॉर्म कधी आणि कसा भरणार याविषयी आम्ही त्यांना प्रश्न विचारला असता त्यांनी उत्तर दिलेलं आहे, ते आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या पुढे दाखवणार आहोत. तत्पूर्वी मंगेश साबळे यांनी आता प्रचाराला सुरुवात देखील केलेली आहे. गावागावामध्ये जाऊन ते नागरिकांच्या भेटी घेत आहेत आणि आता ते कल्याण काळे तसेच रावसाहेब दानवे यांच्या विरोधात अपक्ष म्हणून जालना लोकसभा निवडणूक लढवणारच असा निर्धार मंगेश साबळे यांनी केलेला आहे. बघूयात उमेदवारी अर्जाच्या संदर्भात काय म्हणतात.
तुम्ही तुमच्या बाईटमध्ये म्हणाला होतात की येणाऱ्या 18 तारखेला तुम्ही उमेदवारी अर्ज भरणार आहात, ठाम आहात, भरणार आहात काय?
100% येणाऱ्या 18 तारखेला किंवा 19 तारखेला आम्ही उमेदवारी अर्ज भरणार आहोत. डॉक्युमेंटेशन आम्ही सुरू केलेलं आहे. गावागावामध्ये आम्ही फिरतोय, उत्कृष्ट असा प्रतिसाद आम्हाला मिळतोय. रोज मला वाटतं जवळपास 4-5 हजार फोन येत आहेत. मला फोनवर बोलणंसुद्धा या ठिकाणी शक्य होत नाही आहे आणि आम्ही अर्ज भरणार आहोत. मी नुकसान भरपाई मिळावी. आमच्या या वडोद बाजार क्षेत्रामध्ये या ठिकाणी जास्त पाऊस झाला होता, अतिवृष्टी, तर मक्याचे जे दाणे होते ते सडले होते, कपाशीच्या कैऱ्या सडल्या होत्या. पंचनामेसुद्धा तहसीलदार करत नव्हते. मग ते पंचनामे तरी कमीत कमी करावे, नुकसान भरपाई येईल नाही येईल उद्याचा विषय, पण पंचनामे तरी करा, अधिकाऱ्याने अधिकाऱ्याचं काम तरी करावं. हे ऐकतच नव्हते. मग तहसीलदारांना सांगितलं, SDM साहेबाला सांगितलं, कलेक्टर साहेबाला सांगितलं, शेवटी विभागीय आयुक्तांना सांगितलं, पण ते सुद्धा ऐकायला तयार नव्हते. म्हणून विभागीय आयुक्त कार्यालयाच्या बाजूला जो सलीम अली सरोवर आहे, एक भोंगा घेऊन टायरवर टूपवर बसलो आणि मोठमोठ्याला घोषणा देऊन त्यांचे कान उघडणी करण्याचा आम्ही प्रयत्न केला होता आणि 8च दिवसामध्ये मोठी घोषणा शेतकऱ्यांविषयी त्या मदतीची झाली होती, मार्गी लागला होता.
प्रश्न मार्गी लागला? बरं.